मित्रांनो, आपण आज मशीन लर्निंग पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ मी मराठी मुलांसाठी तयार करत आहे की मराठी मुलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना इवन दहावीच्या आतल्या वर्गात सुद्धा हा विषय समजला पाहिजे, हा माझा प्रामाणिक हेतू आहे. म्हणून मी मशीन लर्निंग म्हणजे काय हा व्हिडिओ आज करत आहे. मशीन लर्निंग हा ए आयचा एक पार्ट आहे. मशीन लर्निंगमध्ये आपण काय करतो, त्याचे वापर कुठे कुठे होऊ शकतो आणि मशीन लर्निंग मध्ये काय कन्सेप्ट यूज करतो आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मशीन लर्निंग म्हणजे काय? तर मशीन लर्निंग म्हणजे संगणकाला आपण शिकण्याची क्षमता देतो. यामध्ये प्रोग्राम न करता जास्त स्पष्टपणे आपण डेटा देतो आणि त्या डेटाचा वापर करून मशीन म्हणजे संगणक हे काही पॅटर्न शिकतं. त्या डेटामधल्या ज्या गोष्टी माणसांना कळू शकत नाही त्या गोष्टी शोधून काढतं. It find out, त्यातल्या काही ते डेटामध्ये असलेल्या गुपितं शोधून काढतं आपोआप, ॲटोमॅटिकली. ते कशाच्या मदतीने करतं तेही पुढे सांगणार आहे मी, आणि त्याला आपण म्हणतो मशीन लर्निंग. मशीन लर्निंग हा ए आयचा एक पार्ट आहे. दुसरी गोष्ट मला सांगायची वाटते की काही शब्द हे आपण इंग्लिशमध्येच वापरणार आहोत, जसं machine learning, deep learning, model, कारण यांना मराठीमध्ये पर्यायी शब्द देणं शक्य आहे, पण ते थोडंसं वेगळं, खूपच डीप मराठीमध्ये जाईल आणि आपला उद्देश समजून सांगणं हा आहे, कारण हे शब्द आपण नॉर्मली वापरतो, आपल्याला हंड्रेड पर्सेंटच सगळे शब्द मराठीत यावेत हा उद्देश नाहीये. फक्त मराठी मुलांना हा विषय समजावा हा प्रामाणिक हेतू आहे. आपण मशीन लर्निंगमध्ये मॅथमॅटिक्स वापरतो. पहिली गोष्ट म्हणजे आपण शिकू की मशीन लर्निंग हे कसं तयार होतं. मशीन लर्निंग हे प्रोग्रॅमिंग लँग्वेज आणि मॅथमॅटिकल फंक्शन्स याच्या मा-, दोघांच्या कॉम्बिनेशनमधून तयार होतं. मॅथमॅटिकल फंक्शन्समध्ये आपण विथ प्रोग्रॅमिंग हे, हे लँग्वेजच्या मदतीनं डेटा टाकतो. मॅथमॅटिकल इक्वेशन्स ते डेटा घेतात, त्या डेटामधून शिकतात, त्यातले पॅटर्न शोधून काढतात जे गुपित असतं डेटामध्ये.
ते शोधून काढतात आणि त्यातनं एक नवीन इक्वेशन तयार होतं आणि त्या इक्वेशनच्या मदतीनं आपण प्रेडिक्शन करू शकतो, म्हणजे भाकीत वर वर्तवू शकतो. कारण त्या मॅथमॅटिकल इक्वेशनमध्ये त्याचे काही कोएफिशियंट्स आहेत, ते फिक्स झालेले असतात आणि ते फिक्स झालेले असतात आपण दिलेल्या डेटातून. आपण एक नॉर्मल थोडंसं वरच्या स्तराला पाहू की मशीन लर्निंग म्हणजे काय. मशीन लर्निंग म्हणजे आपण संगणकाला एक डेटा देतो, ते डेटामधनं मशीन शिकतं, संगणक शिकतं आणि मग ते झाल्यावर, शिकून झाल्यावर आपण जर त्याला नवीन काही प्रिडिक्शन विचारले, भाकीते विचारले किंवा काही क्लासिफिकेशन सांग दिले गेले तर तो व्यवस्थितपणे करतो, हंड्रेड पर्सेंट करतो. त्याला आपण मशीन लर्निंग म्हणूया. मशीन लर्निंग एक तांत्रिक क्रांती. खरंच मशीन लर्निंगमुळे आपण खूप साऱ्या गोष्टी ॲक्युरेटली प्रेडिक्ट करू शकतो, खूप साऱ्या गोष्टीचं क्लासिफिकेशन करू शकतो, आपल्या याच्यामध्ये वेळ वाचू शकतो, आपल्या आपण याच्यामध्ये अलर्ट होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला डिसिजन मेकिंग सिस्टीम ही फास्ट होऊ शकते. मशीन लर्निंगचे तीन प्रकार आहेत, एक सुपरवाइज लर्निंग, अनसुपरवाइज लर्निंग आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग. सुपरवाइज लर्निंग म्हणजे काय की ज्याच्यामध्ये आपण मशीनला टॅब्युलर फॉर्ममध्ये डेटा देतो, म्हणजे एक टेबल देतो ज्याच्यामध्ये रो आहेत, कॉलम आहेत, तो डेटा लेबल्ड आहे, म्हणजे प्रत्येक सेलला आपण लेबल देतो. अनसुपरवाइज मध्ये काय केलेलं आहे, आपण नुस- पूर्ण डेटा दिलेला आहे, त्याला लेबल वगैरे काही दिलेलं नाही. आणि रिइन्फोर्समेंट लर्निंगमध्ये आपण जर एखादी ॲक्शन मशीननं करेक्ट केली तर त्याला आपण बक्षीस देतो, अन्यथा त्याला काही शिक्षा देतो. सुपरवाइजमध्ये डेटा देतो, लेबल्स वापरून आपण त्याला शिकवलं जातं. उदाहरणार्थ email spam filter, mark predictions हे त्याचे उदाहरणार्थ आहे. म्हणजे आपण त्याला एक इतिहासातला डेटा दिलेला असतो त्या पर्टिक्युलर फंक्शन मधला आणि त्याला लेबल्स दिलेले असतात. उदाहरणार्थ आपण मार्क प्रेडिक्शन पाहूया. जर आपण एक विद्यार्थी आहे, त्याचे अगोदरची अकॅडमिक हिस्ट्री, अकॅडमिक मार्कची जर आपण हिस्ट्री त्याला दिली, तो किती तास अभ्यास करतो, त्याचे टेस्टला किती मार्क, हा सगळा डेटा सगळ्या विद्यार्थ्यांचा जर आपण मशीनला दिला, मशीन त्यातनं शिकतं, त्यातले पॅटर्न शोधतं आणि नंतर जर आपण नवीन एंट्री टाकली तर त्याचं ते प्रेडिक्शन करू शकतं. याच्यामध्ये फीचर इंजिनिअरिंग आहे, डेटा सिलेक्शन आहे, ते आपण एक पाहणार. आता फक्त आपण एक टाइप्स ऑफ मशीन लर्निंग पाहणार. अनसुपरवाइजमध्ये डेटाला लेबल नसतो, ज्याच्यामध्ये आपण नॉर्मली त्याला डेटा देतो. मशीन हे स्वतः त्याचं बायफर्गेशन करते, म्हणजे सेगमेंटेशन करते. जसं कस्टमर सेगमेंटेशन आहे, पॅटर्न ओळखणं आहे, म्हणजे त्याचं क्लस्टरिंग करते, त्याचं विभाजन करते. ज्याला आपण एक सपोज डेटा दिला, एक कार सेल कंपनीला आपण एक डेटा दिला, तर मशीन लर्निंग काही लोकांचं क्लासिफिकेशन करेल की हे लोक कार घेऊ शकतात, हे लोक कार घेऊ शकत नाही. That is a customer segmentation. याच्यामध्ये आपण लेबल डेटा वगैरे काही दिलेला नसतो. त्यानंतर रिइन्फोर्समेंट लर्निंग म्हणजे एजंट हे चुकांमधून शिकतो, ज्याच्यामध्ये एखादी गोष्ट आपण एजंटला सांगितली, करेक्ट केली, एजंट म्हणजेच रोबोट, तर आपण त्याला बक्षीस देतो, चुकीची केली तर दंड देतो, जे आपण रोबोटिक्समध्ये पाहतो, गेममध्ये पाहतो. मशीन लर्निंगचे वापर कुठे कुठे होणार आहे? याचे आरोग्य सेवामध्ये होणार आहे, बँकिंग व फायनान्समध्ये होणार आहे, शॉपिंगमध्ये होणार आहे, किंवा सेल्फ ड्रायव्हिंग कार, स्वतः चालणारी वाहने, याच्यामध्ये पण याचा वापर खूप सारा होणार आहे. याचे फायदे आणि तोटे काय आहेत? तर फायदे आहेत की डिसिजन मेकिंग सिस्टीम ही फास्ट होणार आहे. तोटा आहे की डेटा आपल्याला खूप सारा नॉलेजेबल डेटा पाहिजे. आता पुढच्या सेक्शनमध्ये मी सांगणार आहे की डेटा म्हणजे काय, मशीन लर्निंगला कशा प्रकारचा डेटा लागतो. तर डेटा हा महत्त्वाचा आहे याच्यामध्ये, कारण data is fuel of A I. Data हेच त्याचं इंजिन इंधन आहे किंवा डेटा हा त्याचा सोल आहे. त्यानंतर आपण निष्कर्ष पाहूया की मशीन लर्निंग ही आजची आणि उद्याची गरज आहे. याच्यामध्ये आपल्याला योग्य वापर आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. जर आपण मशीन लर्निंगचा योग्य वापर केला तर आपलं डिसिजन मेकिंग कमी होईल आणि डिसिजन मेकिंग फास्ट होईल आणि डिपेंडन्सी कमी होईल. फॉर एक्झाम्पल, आपल्याला काही टेस्ट करायच्यात, ब्लड टेस्ट असेल, किडनी टेस्ट असेल, तर आपण एक मिनिटामध्ये आपलं प्रिडिक्शन समजून घेऊ शकतो की विदाऊट एक्सरे किंवा विदाऊट.